शिवसेनेचे नेते Sachin Ahir सध्या आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरून. अहिरजी, विरारमध्ये राडा झालेला आहे. बहुजन विकास आघाडीने भाजपवर आरोप केलाय की भाजपकडून मतदारांना पैसे वाटप होत होते.
हा प्रकार सर्रास राज्यभर चाललेला आहे. हे तर त्या वंचितच्या असलेल्या कार्यकर्त्यांनी पकडलं म्हणून गेल्या आठवड्यामध्ये असाच प्रकार वरळीला झाला, आम्ही पकडला, त्यावेळी ती तक्रार केली, त्याची अजूनही दखल घेतलेली नाहीये. त्याच्यातली काय कारवाई झाली काय नाही तेही माहित नाही. म्हणजे सर्रास एका बाजूला सांगायचं का बा आम्ही लाडकी योजना आणली, अनेक काही योजना आणल्या, त्यामुळे आम्ही काय समोरच्यांची पायाखालची वाळू घसरायला लागली. मग एवढंच जर त्यांना कॉन्फिडंट होता मग हा वाटप करायची गरज काय? आणि हा प्रकार हा फक्त हा आता ही घटना समोर आली म्हणून आहे, पण सरासरी वरळीमध्ये असेल, आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही बघतोय, बाकीच्या ह्याच्यामध्ये बघतोय. आता तर मला तर ग्रामीण भागामध्ये काहींनी तर असं सांगितलं की आता गुगल पे टाकायचा प्रयत्न चाललेला आहे. म्हणजे फोन पे, गुगल पे असे जर घटना घडत राहिली तर लोकशाही कोण टिकवून ठेवणार आहेत, कोणाची जबाबदारी आहे, हा मूलभूत प्रश्न निर्माण होतोय. आणि निवडणूक आयोगांनी जे फ्लाइंग स्क्वॅड्स तयार केलेले आहेत ते अधिकचे वाढवणं, जे सेन्सिटिव्ह असे मतदारसंघ आहे, हे गरजेचं होतं. अजून तसं काही कारवाई दिसत नाहीये. ती सेन्सिटिव्हिटी जर आयोगांकडे.
नक्कीच अहिरजी, धन्यवाद या माहितीसाठी.
Zee 24 taas.